नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 1940 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7270 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक 1440 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7195 रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक 127 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. मारेगाव कापूस लोकल आवक 654 क्विंटलची, कमीत कमी दर 6851 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6951 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7051 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक 1040 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक 36 क्विंटलची, कमीत कमी दर 7396 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7408 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7421 रुपये क्विंटल. घाटंजी कापूस LRA मध्यम स्टेपल आवक 1600 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6980 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल आवक 2154 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7150 रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 6751 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6875 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक 29 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6875 रुपये क्विंटल. नंदुरबार कापूस लोकल आवक 850 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7005 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7090 रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7450 रुपये क्विंटल. तरी होते 27 डिसेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.